कुठूनही कविता आपल्याला भेटते असं मगाशी संदीप म्हणाला. विषय कुठून मिळतात? तर आजूबाजूला एवढे खोकार लोक वावरत असतात आपल्या की कधीही कविता तुम्हाला सुचू शकते, अगदी रोजच्या जगण्यामध्ये सुद्धा. संवादाचा जेव्हा विसंवाद होतो, म्हणजे आमच्या घरामध्ये संवाद असा चालतो, तुम्हाला काय सांगू, की आपण साधं निरागस प्रश्न जर तिला विचारला की का गं तुझ्या त्या आत्याचा फोन नाही आला बऱ्याच दिवसात, आहे अजून, हे काय कम्युनिकेशन आहे म्हणजे. तर त्याच्यावरची एक काय होतं बघा साधं, की पुरुष किती निष्पाप असतात. तुम्हाला पण पट-, पटेल हा ताई, पहिल्या रांगेतल्या ताई, तुम्हाला पटेल की गोष्ट तशी रोजची परंतु घटना अगदी ताजी आहे. गोष्ट तशी रोजची परंतु घटना अगदी ताजी आहे. पेपर वाचत सहज म्हणालो आज कोणती भाजी आहे. किती इनोसन्स म्हणजे. पेपर वाचत सहज म्हणालो आज कोणती भाजी आहे. आधी चिमटा पडला, नंतर ठणाण वाजलं पातेलं. आधी चिमटा पडला, नंतर ठणाण वाजलं पातेलं. एक वाक्य कानावर आलं, बोललेलं न बोललेलं. डोळ्यांमध्ये फुलल्या ज्वाळा, कुकर लागला धुमसायला. डोळ्यांमध्ये फुलल्या ज्वाळा, कुकर लागला धुमसायला. आणि किचन मधला धूर निघाला हॉलचा गळा घोटायला. फारच म्हणजे फारच लवकर झाली मग तिसरी शिट्टी. आगच एवढी पेटली एका प्रश्नाने. फारच म्हणजे फारच लवकर झाली मग तिसरी शिट्टी. आणि नाजूक रेखीव जीवणी झाली अति निग्रही आणि हट्टी. समजेना भाबड्या जीवाला, समजेना भाबड्या जीवाला ही कसली नाराजी आहे. मी तर सहज म्हणालो होतो आज कोणती भाजी आहे. काय तुम्हाला सांगावा मी अभूतपूर्व पुढचा जलसा. काय तुम्हाला सांगावा मी अभूतपूर्व पुढचा जलसा. क्षणात एका थेट लागला सौचा एकदम वरचा सा. तडतडणाऱ्या मोहरीपरी वाक्य काही तडतडली, तडतडणाऱ्या मोहरीपरी वाक्य काही तडतडली. आणि वरच्या मजल्यावर खिडक्यांची दचकून छाती धडधडली. चर्चा घडण्याआधीच कळलं, चर्चा घडण्याआधीच कळलं की मतदान आवाजी आहे. मी तर सहज विचारलं होतं आज कोणती भाजी आहे. माहेर काढून झालं, नंतर सासर तर गाडून झालं.
माहेर काढून झालं, नंतर सासर तर गाडून झालं, कार्पेट खालच्या वादांनाही झटकून आणि झाडून झालं. कसा बसा मी पुटपुटलो, कसा बसा मी पुटपुटलो की हे तर सगळं माझी आहे. किती सहज मी म्हटलं होतं आज कोणती भाजी आहे. तरी चढेना रंग म्हणून मग डोळ्यातून आलं पाणी. ही ट्वेंटी ट्वेंटीची शेवटची ओव्हर, इथे आपण मॅच हारतो. तरी चढेना रंग म्हणून मग डोळ्यातून आलं पाणी आणि घामेजलेलं अंग पुसत मी न्हाणीत नेली गाराणी. बादलीत खुपसून तोंड म्हणालो, बाहेर ऐकू जाऊ नये म्हणून, की बादलीत खुपसून तोंड म्हणालो हिचं घराणंच पाजी आहे. सहज प्रश्न केला होता यार, आज कोणती भाजी आहे. बाहेर आल्यानंतर केला नमस्कार मी देवांना, बाहेर आल्यानंतर केला नमस्कार मी देवांना, टिळा लावला कपाळासन टाळे दोन्ही ओठांना. त्याआधी त्याआधी घरच्या दुर्गेला वाकून वंदन केले मी, त्याआधी घरच्या दुर्गेला वाकून वंदन केले मी, ज्वालाग्राही खोड नव्याने शीतल चंदन केले मी. झुकत झकत म्हटले मी, झुकत झकत म्हटले मी, स्विगी झोमॅटोला राजी आहे. सहज म्हणालो तो बाई आज कोणती भाजी आहे. चुकले चुकले माझे आई आज कोणती भाजी.
पण मला असं म्हणजे पुरुषी दृष्टिकोनातून बरोबर आहे, पण राग येऊ शकतो असं म्हणजे नाही का, म्हणजे एक महिलांचा पाठीराखा म्हणून मी एक की त्यांचं बरोबर असतं, पण कंसात नेहमीच. तर मी बायकोची व्यथा मांडणारी एक कविता आता ऐकवते. नवऱ्याची व्यथा झाली, पण ही माझी बायको नाही आहे. नाही नाही तसं नाही, नाही.
मी मगाशीच ते चितळे वगैरे सगळे उदाहरणं देऊन झालेले आहेत.
ही बायको आहे ती स्पायडरमॅनची बायको आहे. हां, मग आता आता ठीक आहे ना. जे पहिल्यांदा ऐकतात त्यांनी जरा डोळ्यासमोर स्पायडरमॅन आणा. आणि सुपर हिरो जगाला कौतुक असतं सगळं ठीक आहे, पण घरी नाही म्हटलं तरी बायकोला वैतागच येतो ना. तर ती कैफियत आहे. आणि स्पायडरमॅन तुम्ही डोळ्यासमोर आणा, त्याचा तो चित्रविचित्र कॉस्ट्यूम, त्याच्या ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या, असं लटकत काय जातो, भिंतीवरचं चिकटून बसतो, है ना, असं खूप वेगळं प्रोफेशन थोडंसं. तर त्याला सगळे सुपर हिरो ओळखतात, पण मग बायकोला त्यातनं जे काही प्रॉब्लेम येतात, तर मी अतिशय संवेदनशील कवी असल्यामुळे स्पायडरमॅनची बायको म्हटली, स्पायडरमॅनची बायको म्हटली आमचे हे भलते चिकट. स्पायडरमॅनची बायको म्हटली आमचे हे भलते चिकट. अहो चिकट नुसते भिंतीपुरते, कामं करतात सगळी फुकट. कुठल्या क्षणी लग्न केलं काय सांगू नशीब खोटं. कुठल्या क्षणी लग्न केलं काय सांगू नशीब खोटं. अहो नवीन घरात गेले तर घरात नुसती जळमट आणि घाई घाई छत जमीन झाडायचीही सोय नाही. घाई घाई छत जमीन झाडायची सोय नाही. कुठल्या कोपऱ्यात बसले असतील काही काही सांगवत नाही. स्पायडरमॅनची बायको म्हटली एक ड्रेस घालून फिरतात, धुणं नाही इस्त्री नाही. एक ड्रेस घालून फिरतात, धुणं नाही इस्त्री नाही, झब्बा नको सूट नको, कसली म्हणून हाऊस नाही. आणि कसला मेला आचरट ड्रेस. तो ना आता ड्रेस बघून बघून आपल्याला सवय झाली, पण ड्रेस जाऊन पुन्हा एकदा निरीक्षण कराल ना त्याचं तर ऑड आहे तो ड्रेस, है ना, असा घट्ट अश्लील आहे ड्रेस, असं मला अश्लील आहे.
हे चल रे, अश्लील कसलं आहे.
पण तुम्ही त्या ड्रेसची मध्यवर्ती कल्पना लक्षात घेतली. जस्ट इमॅजिन तुमचे अहो समजा असा कॉस्ट्युम घालून तुमच्या माहेरकडच्या कुठल्या फंक्शनला आले, हा काही काही वहिन्यांनी तर डोळे मिटून इमॅजिन करायला सुरुवात केली, पोटाचं काहीतरी करायला लागेल, बाकी फसेल कसं. कसला मेला आचरट ड्रेस, तसेच जातात भटकायला. कसला मेला आचरट ड्रेस, तसेच जातात भटकायला. दाढी नको, आंघोळ नको, उठून लागतात लटकायला. स्पायडरमॅनची बायको म्हटली. आणि पुढचं वाक्य स्पायडरमॅन वहिनींच्या तोंडी जरी असलं ना तरी हा बहुसंख्य महिलांचं हेच मत असतं. पटलं तर प्रामाणिकपणे टाळ्या वाजवायच्या. ढिम्म बघत राहतात नुसते. मी अगदी पूर्वार्धामध्ये ढिम्म चेहऱ्याविषयी काही बोललो होतो, तुम्हाला आठवतं? मी मुद्दामून त्या दिशेने बघत नव्हतो. एक बारीक क्रॅक गेलाय.
तर मला ना कधी कधी ना असं तिथे जाऊन खुर्ची ना हलवून सांगा सुटतं, अहो तुमच्यासाठी सुद्धा चालू आहे.
वाच आता.
ढिम्म बघत राहतात नुसते, पापणी सुद्धा पडत नाही. ढिम्म बघत राहतात नुसते, पापणी सुद्धा पडत नाही. आणि काय नक्की मनात आहे चेहऱ्यावरती कळत नाही. आणि असं कसं घेऊन यांना लग्न म्हणजे जायचं सांगा, असं कसं घेऊन यांना उत्सवमूर्ती, असं कसं घेऊन यांना लग्न मुंजीत जायचं सांगा. हा उत्सवमूर्ती बाजूला आणि यांच्यासमोर लागतात रांगा. स्पायडरमॅनची बायको म्हटली. आणि पोरं बाळं लक्ष नाही, किती रडू किती बोलू. पोरं बाळं लक्ष नाही, किती रडू किती बोलू. पेपरमध्ये रोज फोटो, त्याचं काय लोणचं घालू. आणि पोरांनाही आवडच होतं.
हा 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 काय टोन आहे. परत एकदा. क्या बात है. कसं
हे बघ, मी कविता वाचायला आलोय, त्याला वन्स मोर द्या, तुम्ही टोनला कुठला वन्स मोर देत आहे? नाही म्हटलं, पोरांनी आवडच होतं. एकदा शाळेत गेले होते, पोरांनी आवडच होतं. एकदा शाळेत गेले होते, मास्तर समोर जाळं टांगून उलट लोंबून बसले होते. स्पायडरमॅनची बायको म्हटली. पण असं जरी असलं तरी बायकोला नवऱ्याविषयी एक मूलभूत कौतुक असतं ना, की म्हणजे काय करणार, इलाजच नसतो ना, म्हणजे ते पदरी पडलं. त्यामुळे ते असतं की बाबा बाकी कसं काय असेल ना, मनाने चांगले आहेत हो, म्हणजे असं नाही का, रात्री घोरतात मोठ्या मोठ्याने, पण मनात
मनाने चांगलं.
अधूनमधून वागतात डोकं फिरल्यासारखे, पण मनात काही नसतं. हा, मनात काही नाही, पोटात राग नाही अगदी. तसं यांना पण आहे, कौतुक आहे, काळजी पण आहे, कारण रिस्की प्रोफेशन आहे यजमानांचं. घरात मी चोवीस तास, बाहेर हे वाऱ्यावर. घरात मी चोवीस तास, बाहेर हे वाऱ्यावर, घरी परत येईस तोवर जीव नसतो थाऱ्यावर. अहो लटकत जातात इकडे तिकडे. एक वेळ ट्रेनने गेले असते तरी ठीक होतं. लटकत जातात इकडे तिकडे, चिकटून बसतात भिंतीवर. समजा जाळं अडलं तर, आणि समजा डिंकच संपला तर.
आणि एक नवऱ्याविषयी जाणीव पण आहे की खरं सांगू बोलते ना, पण मग येते माझीच कीव. खरं सांगू बोलते यांना, पण मग येते माझीच कीव. अहो दुसऱ्यासाठी कोण सांगा टांगून घेतो आपला जीव. असे हे अन अशी मी, नातं आमचं धाग्याचं.
वा,
असे हे अन अशी मी, नातं आमचं धाग्याचं. सोसायचं झेलायचं तरी सुद्धा भाग्याचं. आणि शेवटच्या ओळी मात्र फार महत्वाच्या आहेत की एक मात्र आहे बरं, बाहेर जेव्हा काहीच नसतं. एक मात्र आहे बरं, बाहेर जेव्हा काहीच नसतं. आमचं ध्यान कसं सांगू, मलाच येऊन चिकटून बसतं. स्पायडरमॅनची बायको म्हणते.
तरी मी नेटाने पुरुषांचा आक्रोश पुढे नेणारच आहे. काय आहे, आज मराठी भाषा गौरव दिन आहे, त्याच्यात आपण आपलं जगणं प्रतिबिंबित होताना बघतोय. मराठी भाषा इतकी लवचिक आहे ना की शब्द तेच ठेवून उच्चारावरचा जोर जरासा कमी जास्त केला तरी अर्थाचा अनर्थ होतो. म्हणजे मी एक छोटी कविता लिहिली होती की नववधू होती म्हणून पहिल्यांदा दिली ओळख करून, लग्न करून आली होती, माहिती देणं कर्तव्य होतं. की नववधू होती म्हणून पहिल्यांदा दिली ओळख करून, माझी आई अशी, माझे बाबा असे, आमचं घराणं असं, आणि माझ्या घरात हे हे चालत नाही. आता रुळली म्हणून रोज रोज तीच देते ओळख करून, तुझी आई अशी, तुझे बाबा असे, तुमचं घराणं हे असं, आणि आता माझ्या घरात हे चालणार नाही. तर असं आई आणि बायकोच्या जात्यात पिचलेला बिचारा पुरुष, ऑफिसमध्ये बॉस, कसं जगायचं काय. पण महिना अखेरीस जेव्हा त्याचा पगार झाल्याचा अलर्ट तिच्या मोबाईलवर जातो तेव्हा तो धाडस करून फोन करतो, मी जरा बसू का आज, फार स्ट्रेस आहे ग. ती पण तो मोठा आकडा बघत, जितका मोठा आहे तेवढ्याच मोठ्या मनाने, बस जा सिमरन, जी ले अपनी जिंदगी.
पिले आपली.
हा, पण बारा वाजायच्या आत परत ये घड्याळातले.
असे पुरुष सहसा हिंजवडीला कामाला असतात आणि हल्ली त्यांना कोथरूडपर्यंत म्हणजे पहिला स्टॉप चांगला मिळेपर्यंत किमान दोन अडीच तास जातात. महिनाभराचा कंठशोष, मिळालेली परवानगी, इकडं बॉस सांगतोय प्रेझेंटेशन पाठव घरी जाऊन, हो हो सगळ्यांना हो हो करत इतका पिचलेला माणूस की बारमध्ये आत शिरताना वेटरला सुद्धा सर कुठं बसू असं. पण हे सगळं बसेपर्यंत. मग एकदा का तो बसला की मग त्याच्यात जे काही ट्रान्झिशन्स होतात त्यावरची ही कविता आहे की एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले होतातच, असं ऐकू नये. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास, वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास, तेल लावत गेली नोकरी, खड्ड्यात गेला बॉस. अहो डोळ्यां देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा, सगळी कुंपण गळून पडली. डोळ्यां देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा, लगाम सोडून धावत सुटला सैरावैरा घोडा. मान झटकून फेकून दिली झापड चाकरमानी, मान झटकून फेकून दिली झापड चाकरमानी, कन कानात शिरलं वारं आणि डॅशिंग झाली वाणी. नजरेत आली मस्ती, नजरेत आली मस्ती, शब्द धारदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखी जिणे एकदम बाणेदार झाले. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायकोच्या याला, काही बोलत असते, कॉन्फिडन्स वाढायला लागला. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायकोच्या याला, काही बोलत असते. कोण म्हणतं घाबरतो मी, कोण म्हणतं घाबरतो मी, किसकी आई मौत, बघतोस काय वेटर मित्रा, होत अजून होत. दुसरा ग्लास संपता संपता टेन्शन पसार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. आता मी आम्ही कवी मंडळी म्हणजे असं म्हणतो की आम्ही देवाचे कारकून, त्याला काय जे सुचेल, जे कोणाच्या नशिबात असेल, कुठली कविता, कोणाला भाजीवरनं, कोणाला स्पायडरमॅनवरनं, कोणाला दारूवरनं, आणि कुणाला कधी कुठली मिळेल माहीत नाही हो. म्हणजे समजा आज गुरु ठाकूर टेरेसवर उभा आहे, तर त्याचा अँटना उंच आहे, त्याला मिळते कुठली तरी.
थोडक्यात जो उंच जातो त्याला मिळते लक्षात.
किशोर कदम तर सतत समुद्रावरच असतो. मी तर त्याला लाडाने सीशोर कदम म्हणतो. इतक्या समुद्रावरच्या कविता मला सुचली ही. तर म्हटलं म्हटलं हे पोचवायचं कसं? समाजकार्य आहे, पुरुषांचा आक्रोश आहे याच्यामध्ये, आणि आपल्याला तर यातलं काही येत नाही.
पडदा टाकायची वेळ झाली. हा
कशा कशावर टाकणार? तर काही आडपडदा न ठेवता मी सांगतो की मी संदीपकडे गेलो. म्हटलं बघ रे बाबा, देवाने हे काय दान टाकले झोळीमध्ये, हे पोचवायचं कसं? तर तो म्हटला बस. तो बसलेला असताना त्याच्यासमोर बसून मी जी कविता बसवली आहे हा ते सादरीकरण हे जर आवडलं तर टाळ्या आमच्या गुरुजींना. की दुसरा क्लास संपता संपता टेन्शन पसार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम पाणीदार झाले. तिसऱ्या पेगला थोडी थोडी
हा हा टोन शिकवून येईल असं वाटतं तुम्हाला? कशा कशावर पडदा टाकणार पडदा?
तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. फोन कुठे आहे, पाकिट कुठे आहे, पडू लागली कोडी. बास झाली वाटलं, तेही अगदी एकच क्षण. बास झाली वाटलं तेही अगदी एकच क्षण. क्रेडिट कार्ड आठवलं आणि एकदम रिलॅक्स झालं मन. नंतर नंतर हेच सीन वारंवार झाले. नंतर नंतर हेच सीन वारंवार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम पाणीदार झाले. चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही. हम्म? तुमच्यापैकी कोणी गेलं या स्टेजला? उन्मनी अवस्था म्हणतात त्याला. समाधीच्या एक वळण अलीकडं. ऐहिकातनं उठतो माणूस, हिशेब संपतात सगळे, तो देतो ना आम्ही घेतो, आता काय मोजायचं त्याच्यामध्ये? या लेवलला कारभार चाललेला असतो सगळा. की चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही, कधी कसा घरी आलो काही सांगवत नाही. आठवतंय की बेल सोबत केली हातघाई, आठवते की बेल सोबत केली हातघाई, दारात उभी बायको आणि तिच्या मागं आई. ओलांडून जाता जाता अवसान फरार झाले आणि सशामधले वाघ सिंह गपगार झाले. काल रात्री फार म्हणजे फार फार झाले.
या सार्वत्रिक आनंदाच्या कवितेनंतर सर्वस्पर्शी, सर्व थरातल्या, सर्व वयोग वयोगटातल्या रसिकांना जो आनंद होत होता, स्त्री पुरुष समानता अशा ठिकाणी खरी दिसून येते. कारण
अहो, एका कार्यक्रमात मला या कवितेला वन्स मोर देण्याऐवजी चुकून रिपीट म्हणला. मी म्हणले एक शेवटचा कडवा ऐकवतो, स्मॉल रिपीट करतो, लार्ज नको ऐकायचं.
आणि हा कार्यक्रमाच्या शेवटी कविता वाचतो ते बरं आहे, कारण कधी कधी काय होतं, मध्येच वाचल्यानंतर ना लोकांना आठवण करून दिल्यासारखं होतं आणि मग चांगले जमलेले प्रेक्षक मध्येच अरे चल अजून वेळ आहे, चल,
आमच्याकडे तर सेवन थर्स्टी म्हणतात साडेसातला.
थरथर कापण्याची वेळ, कापर वेळ म्हणायचं.
नाही, या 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 क्वार्टर वेळी पाहिजेच तू जवळ. ते गाण्याचं विडंबन करतात हो, या क्वार्टर वेळी पाहिजेच तू जवळ वगैरे. या सर, शेवटची एक एक कविता ऐकवतो, थांबूया. या.
शेवटची कविता ऐकवतो. तत्पूर्वी औपचारिक बोलणं वगैरे अपेक्षित असतं, पण इतकी मनमुखी अनौपचारिक मैफिल रंगल्यानंतर यांचे आभार, त्यांचे आभार, म्हणजे जवळजवळ कट्ट्यावरती मित्राशी गप्पा मारल्यानंतर निघताना तुझ्याशी बोलून छान वाटलं वगैरे असं म्हणल्यानंतर जितकं ऑड वाटेल तर कृतज्ञ आहोत. आणि प्रत्येक प्रकारची कविता ज्या प्रेमाने तुम्ही ओंजळीमध्ये घेतलीत, मला असं वाटतं की हे जे तुमचे प्रसन्न चेहरे आहेत किंवा ज्या प्रकारे तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते, तर जी काही अवॉर्ड्स मिळतात, प्रशस्तीपत्रकं मिळतात, ती सगळी शोकेसमध्ये राहतील. वरती जाताना जर काही सोबत आलं तर हे सोबत येईल असं मला वाटतं. त्यासाठी कृतज्ञ आहोत. त्यामुळे जास्त बोलत नाही. तुम्ही ज्या प्रकारे आज दाद दिलीत त्या तुमच्या दाद देण्याला आमच्यातर्फे दाद देतो आणि शेवटची कविता सादर करतो. माझी माझी शेवटची कविता, त्यानंतर कविता वैभव कविता वाचेल आणि मग आपण थांबूया. या कवितेचं शीर्षक आहे मी आणि माझा आवाज. पटकन सांगतो की कुठलाही कलाकार जेव्हा निर्मिती करतो त्यावेळेला गाणं, चित्र काढणं जे काही, तेव्हा त्याला आनंद होत असतो सुरुवातीला, खूप छान वाटतं त्याला. आणि मग पुढे सुदैवाने किंवा दुर्दैवाने त्याला जेव्हा दाद मिळायला सुरुवात होते, लोकप्रियता आणि हे सगळं, तेव्हा एक भीती निर्माण होते की तो त्याला काय म्हणायचं हे विसरून लोकांना काय आवडते त्याचा कानोसा घ्यायला लागतो आणि मग सगळी गणितं चुकायला लागतात, त्यातलं नैसर्गिक पण निघून जातं.
तर हे कलाकार मी आहे म्हणून मी या कला कलेच्या बाबतीत बोलतोय, पण अदरवाईज कुठल्याही प्रोफेशनमध्ये जेव्हा पॅशन निघून जातं तेव्हा फक्त पाट्या टाकणं उरतं. ते कुठल्याच प्रोफेशनमध्ये कोणाचंच होऊ नये अशी माझी प्रार्थना असते. मी आणि माझा आवाज, माझा आवाज जो आहे याच्यामध्ये तो कदाचित ज्याला आपण सबकॉन्शियस म्हणतो, जो जो कधी आपल्याला आपण किती बाहेर खोटं बोललो तरी तो आतमध्ये जे सत्य आहे तेच सांगत राहतो, त्याचं प्रतीक आहे. मी आणि माझा आवाज एकत्रच राहायचो आम्ही पूर्वी, जीवलग होतो दोघे, मी आणि माझा आवाज एकत्रच राहायचो आम्ही पूर्वी, जीवलग होतो दोघे, मी आणि माझा आवाज. आता मी एका घरात राहतो, तो दुसऱ्या घरात. आता मी एका घरात राहतो, तो दुसऱ्या घरात. पूर्वी कसं बरं होतं, सगळं आरपार खरं होतं. पूर्वी कसं बरं होतं, सगळं आरपार खरं होतं. ढग दाटले, ढग दाटले की मी गुदमरायचो आणि दाटून यायचा आवाज. ढग दाटले की मी गुदमरायचो, दाटून यायचा आवाज. सूर्य मावळताना मी घुसमटायचो आणि फाटून जायचा आवाज. सर कोसळताना मलाही हिशोब नसे उद्याचा, सर कोसळताना मलाही हिशोब नसे उद्याचा, आणि त्याचाही पिसारा थर थर फुलायचा जणू मोर. कुणाशी वाईट वागताना कानकोंडे व्हायचे मला आणि त्याच्याही काळजात कुजबुजायचा चोर. एकत्रच राहायचो आम्ही पूर्वी, जीवलग होतो दोघे. पुढे काय झालं की त्याला न सांगताच परस्पर काही करार केले मी जगाशी. त्याला न सांगताच परस्पर काही करार केले मी जगाशी. मला माती जमवून घर बांधायचं होतं जमिनीशी, त्याला प्रार्थना म्हणून पोचायचं होतं ढगाशी. त्याला प्रार्थना म्हणून पोचायचं होतं ढगाशी. त्याचं खरं होतं म्हणा, पण माझंही नव्हतं खोटं. त्याला इमान जपायचं होतं, मला पोसायची होती पोटं. त्याला इमान जपायचं होतं, मला पोसायची होती पोटं. त्याला पटलं नाही पण मदतच करत आला तो मला. त्याला पटलं नाही पण मदतच करत आला तो मला. चिडायचा पण अडायचा नाही. तो होताच मुळातच भला, पण कळलेच त्याला पुढे की माझा मोह काही संपायचा नाही. पण कळलेच त्याला पुढे की माझा मोह काही संपायचा नाही. मग स्वरयंत्रातून ध्वनी पाठवू लागला तो, स्वतः यायचाच नाही.
मग स्वरयंत्रातून ध्वनी पाठवू लागला तो, स्वतः यायचाच नाही. मग एका टाळ्यांच्या प्रदर्शनात शेवटी आमचे फाटलेच. मग एका टाळ्यांच्या प्रदर्शनात शेवटी आमचे फाटलेच. मी म्हटले मला महान वाटते आहे, तो म्हटला मला वाटलेच. तो म्हणला मला वाटलेच. आणि मग गेलाच तो, आणि मग गेलाच तो. पण हा दूर नाही, माझ्याच आत खोल खोल. आणि मग गेलाच तो, पण दूर नाही, माझ्याच आत खोल खोल, माझ्याच आत बांधून घर. म्हणला हा आता इथे येऊन बोल. एकत्र राहायचो आम्ही पूर्वी, जिवलग होतो दोघे. आता मी एका घरात राहतो, तो दुसऱ्या घरात. आताशा घरी काही कार्य निघालं की भीती वाटते त्याला निमंत्रण द्यायला. आताशा घरी काही कार्य निघालं की भीती वाटते त्याला निमंत्रण द्यायला. कुणास ठाऊक तो येईल न येईल, माझ्या घरात चाललंय त्यात भाग घेईल न घेईल. धास्ती वाटते की कळेल लोकांना, धास्ती वाटते की कळेल लोकांना की इतक्या आतून तो आता येईल, इतकी माझी पुण्याई नव्हे. धास्ती वाटते की कळेल लोकांना की इतक्या आतून तो आता येईल, इतकी माझी पुण्याई नव्हे, की मी म्हणजे माझा आवाज नाही आणि माझा आवाज म्हणजे मी नव्हे.